तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डीजवळील वसलेल्या श्री शिंगणापूर तीर्थक्षेत्रामध्ये. पाहू शकता, समोर शनिदेवांचं मंदिर आहे आणि थोड्याच वेळात आपण मंदिरामध्ये जाऊन शनिदेवांचं दर्शन घेणार आहे. येथील मंदिरात दर्शनाचे नियम अतिशय कडक आहेत. देवदर्शन दिवसातून कोणत्याही वेळेस घेता येते. शनी बालब्रह्मचारी असल्याने महिला दुरूनच दर्शन करतात. स्त्रियांना मात्र चौथऱ्यावरून जाऊन दर्शन घेण्यास मनाई आहे. दुरून दर्शन घेता येते. दर्शनापूर्वी आंघोळ करून शुचिर्भूत होणे आवश्यक असते. आंघोळीची व्यवस्था देवस्थानाच्या आवारात कायम आहे. पुरुष स्नान करून ओल्या कपड्यांनी दर्शन घेतात. त्यानंतर शनिदेवाच्या मूर्तीवर तिळाचे तेल वाहून प्रदक्षिणा घालतात. चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये चाललो आहे शनिदेवांचं दर्शन घेण्यासाठी. हे मंदिर अतिशय छान आहे आणि सुंदर असं निसर्ग रम्य वातावरण आहे. मंदिराच्या परिसरामध्ये सुद्धा खूप स्वच्छता आहे आणि या मंदिराचे नियम अतिशय कडक आहेत. दर्शन घेतल्यानंतर भक्त भाविक लोक इथे असलेल्या दुकानातून घोड्याची नाल तसेच काळ्या कपड्यांनी बांधलेली शनिदेवाची बाहुली खरेदी करतात. घोड्याची नाल घराच्या बाहेर लावल्याने दृष्ट लागत नाही असे मानले जाते. शिवाय घरात सुख समृद्धी नांदते असंही मानले जाते. इथे असं सुद्धा म्हटलं जातं की एके वेळेस पिढ्यानपिढ्या तोंडी चालत आलेल्या स्वयंभू मूर्तीची कहाणी अशी आहे की जेव्हा मेंढपाळाने मोठ्या काळ्या दगडाला टोकदार काठीने स्पर्श केला तेव्हा दगडातून रक्त येऊ लागले. तो मेंढपाळ आश्चर्यचकित झाला. लवकरच संपूर्ण गाव चमत्कार पाहण्यासाठी जमले. त्या रात्री भगवान शनीश्वर मेंढपाळांपैकी सर्वात समर्पित आणि धार्मिक व्यक्तीच्या स्वप्नात प्रकट झाले. त्याने भक्त मेंढपाळाला सांगितले की तो शनीश्वर आहे आणि तो अद्वितीय काळा दगड त्याचे स्वयंभू रूप आहे. मेंढपाळाने प्रार्थना केली आणि परमेश्वराला विचारले की त्याने त्याच्यासाठी मंदिर बांधावे का? यावर शनिदेव म्हणाले की छताची गरज नाही, कारण संपूर्ण आकाश त्याचे छप्पर आहे आणि तो उघड्या आकाशाखाली राहणे पसंत करतो.
त्याने मेंढपाळाला दर शनिवारी दररोज पूजा आणि तेल अभिषेक करण्यास सांगितले. त्यांनी असेही वचन दिले की संपूर्ण गावाला दरोडेखोर, चोर किंवा चोरांची भीती राहणार नाही. म्हणूनच आजही छताशिवाय उघड्या अंगणात भगवान शनीश्वरांचे दर्शन घडते. आजही कोणत्याही घरांना, दुकानांना, मंदिरांना दरवाजे नाहीत. शनिदेवांच्या भीतीमुळे या शनिदेवांच्या एक किलोमीटर परिसरामध्ये असलेले कोणतेही इमारतींना व मग ती राहण्याची घरे असोत किंवा झोपड्या असोत, त्यांनासुद्धा दरवाजे नाही आहेत. म्हणूनच इथे मोठ्या संख्येने भक्त भाविक लोक मोठ्या श्रद्धेने दर्शनासाठी येत असतात. शनी शिंगणापूरचे रहस्य आहे. शनिदेवाच्या या नगरीत रक्षण खुद्द शनिदेव करतात असे लोक मानतात. चोरी केल्यावर कोणीही चोर या गावाची सीमारेष जिवंत अवस्थेत पार करू शकत नाही असे सांगितले जाते. इथे चोरी केल्यास अधोंत येथे असल्याची आख्यायिका भाविकांमध्ये प्रचलित आहे. येथे पर्यटक मोठ्या संख्येने मनोभावेने दर्शनासाठी येत असतात. तर मित्रांनो, भारतातील शनिदेवांची मंदिरे केवळ पूजास्थळे नाहीत, तर आशा, श्रद्धा आणि अन्यायाची केंद्र आहेत. आशीर्वाद मिळणे असो, ग्रहदोषाने निर निराकरण करणे असो किंवा आध्यात्मिक शांतीचा अनुभव घेणे असो, ही मंदिरे भक्तांची उघड्या हातांनी स्वागत करतात. तर मित्रांनो, थोड्याच वेळात आपण शनिदेवांचं दर्शन घेणार आहे. चला तर आपण आतमध्येच आहे आणि पाहू शकता दर्शन लाईनीत आपण थांबलो आहे. इथे स्क्रीन आहे आणि स्क्रीनच्या माध्यमातून सुद्धा देवांचे दर्शन घेता येते. हे पहा, अतिशय छान व सुंदर हे मंदिर आपल्याला आपल्या YouTube च्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. आपला pandharpur saty darshan YouTube channel अजून कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच करा, कारण तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळेल. आपण थोड्याच वेळात दर्शन घेणार आहे. हे पहा, तेल येथे अर्पण करावे असे बोर्ड लिहिले आहेत आणि भक्त भाविक लोक इथे तेल अर्पण करत आहेत. मोठ्या प्रमाणात इथे दररोज हजारो लिटर तेल वाहिले जाते. पाहू शकता.
आपण दर्शन घेण्यासाठी शनिदेवांच्या मूर्तीसमोर आलो आहे. मित्रांनो, आपलं दर्शन खूप छान झालं आहे. पाहू शकता समोर आपण दर्शन घेत आहे आणि इथे देवांची पादुका आहे. नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.